नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. स्वर्गीय उद्योगपती रतन टाटा यांनी देशहितासाठी अनेक कामं केली आहेत. त्यांच्या निधनानंतर संपूर्ण देश हळहळला. यात रतन टाटा यांचं आता मृत्यूपत्र समोर आलं असून ज्यातील नावं वाचून अनेकांना धक्का बसलाय. रतन टाटांनी तब्बल 500 कोटींची मालमत्ता मोहिनी दत्ता यांच्या नावावर केली आहे. नेमके कोण आहेत हे मोहिनी दत्ता, पाहूया टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. मोहिनी दत्ता हे मूळचे जमशेदपूरचे रहिवासी असून त्यांनी पर्यटन उद्योग क्षेत्रात काम केलंय. दत्ता यांची स्टॅलियन नावाची ट्रॅव्हल एजन्सी कंपनी होती. 2013 मध्ये या कंपनीचं ताज ग्रुप्स ऑफ हॉटेल्सच्या ताज सर्व्हिसेसमध्ये विलिनीकरण करण्यात आलं. त्यावेळी स्टॅलियनमध्ये दत्ता यांची 80% तर टाटा इंडस्ट्रीजची 20% भागीदारी होती. त्यांनी TC सर्व्हिसेसमध्ये संचालक म्हणूनही काम केलंय. त्यामुळे त्यांचे रतन टाटा यांच्याशी अनेक वर्षांचे व्यावसायिक संबंध होते. हळूहळू दत्ता यांची टाटा कुटुंबियांशी देखील ओळख झाली. त्याचबरोबर दत्ता यांची मुलगी देखील टाटा ट्रस्टमध्ये कार्यरत होती. रतन टाटा यांच्या निधनानंतर दत्ता यांनी त्यांच्या आणि रतन टाटांच्या संबंधावर भाष्य केलं होतं. त्यांची आणि रतन टाटा यांची पहिली भेट झाली तेव्हा टाटा अवघे 24 वर्षांचे होते. त्यांची भेट जमशेदपूरमधील डीलर्स हॉटेलमध्ये झाली होती. टाटांनी व्यावसायिक दृष्टिकोनातून दत्तांना मदत देखील केली. रतन टाटांनी आपल्याला घडवलं असल्याची प्रतिक्रिया दत्ता यांनी दिली होती. त्यामुळे टाटा आणि मोहिनी दत्ता यांचे 60 वर्षांचे संबंध केवळ व्यावसायिक नसून जिव्हाळ्याचे देखील होते. त्यामुळेच रतन टाटांनी आपल्या संपत्तीतील हिस्सा दत्ता यांना दिला आहे. रतन टाटा यांच्या संपत्तीतील मोठा हिस्सा दान करण्यात आला आहे. त्याचबरोबर त्यांचे भाऊ, सावत्र बहिणी, त्यांचे काही कर्मचारी आणि कार्यकारी सहाय्यक शंतनू नायडू यांच्यासह अनेकांना संपत्तीचं वाटप करण्यात आलंय. एवढंच काय तर त्यांनी आपला पाळीव श्वान टिटोची काळजी घेण्यासाठी अनेक तरतुदी केल्या आहेत. मात्र रतन टाटा यांच्या संपत्तीच्या वितरणाच्या काही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होणं अजून बाकी असून यासाठी किमान 6 महिने किंवा त्याहून अधिक वेळ लागू शकतो. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.